Maha Tet Exam 2024 cut off TET pass होण्यासाठी किती मार्क्स लागतात ते एकदा जाणून घ्या. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी राज्यामध्ये महा टीईटी परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तर सदर परीक्षेमध्ये एकूण किती फॉर्म आले होते आणि ही परीक्षा किती विद्यार्थ्यांनी दिली होती आणि या परीक्षेमध्ये किती विद्यार्थी गैरहजर राहिले होते, तो पुढील तक्ता दिलेला आहे, तो एकदा बघा आणि समजून घ्या. सदर परीक्षेत आलेले एकूण फॉर्म होते 3,78,558 आणि ज्यांनी परीक्षा दिली होती असे परीक्षेत बसलेले एकूण विद्यार्थी संख्या होती 3,53,952 आणि ज्यांनी परीक्षा दिली नाही असे परीक्षेत गैरहजर विद्यार्थी संख्या होते 24,606. Maha TET cut off marks 2024. तर कॅटेगरी आहे जनरल, म्हणजे सामान्य विद्यार्थी. जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये असेल त्यांना 60% पर्सेंटेज टीईटी पास होण्यासाठी आवश्यक आहे. म्हणजे 60% म्हणजे 150पैकी 90 मार्क्स. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 150पैकी 90 मार्क्स असेल असे जनरल कॅटेगरी विद्यार्थी पासिंगसाठी ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर कॅटेगरी आहे रिझर्वड. तर रिझर्वडमध्ये SC, ST, NT, VJ, OBC हे सर्व मागासप्रवर्ग या कॅटेगरीमध्ये ग्राह्य धरण्यात येईल. तर अशा कॅटेगरींना पासिंगसाठी पर्सेंटेज हवे आहे 55%. तर 55% म्हणजे 150पैकी 82 मार्क्स. अशा कॅटेगरी विद्यार्थ्यांना 150पैकी 82 मार्क्स असेल तर असे विद्यार्थी पासिंगसाठी ग्राह्य धरण्यात येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, टीईटी परीक्षेच्या येणाऱ्या निकालामध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळो अशी शुभेच्छा देऊ इच्छितो. जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.